नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Chandane Rati. गाण्याचं नाव आहे चांदणे राती. तर ह्या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Prashant Tumbada आणि Darshana Zirva. प्रोड्युसर आहे Prashant Tumbada. को ॲक्टर्स आहेत विकास जनाथे, सचिन बत्रा, अक्षय वारखंडा आणि अतुल बांबरे. लिरिक्स आहे Prashant Tumbada. सिंगर आहे Prashant Tumbada आणि अस्मिता वंजारा. डायरेक्शन आहे सूरज बोचल. मिक्स मास्टरिंग आहे Kaushik Wade, Dimple recording studio. Videography आणि एडिटिंग आहे Jayesh Kadam. Special thanks Sugandha farm, Akash Sutar आणि प्रतीक डोल्हारी. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं Prashant Tumbada म्युझिक या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याची अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.